बातमी आहे कांदा उत्पादकांसाठी महत्त्वाची. NCCF कांद्याची खरेदी थांबवलेली आहे. साम टीव्हीने ही बातमी दाखवल्यानंतर कांदा खरेदी आता थांबवण्यात आली आहे. NCCF साठी 67 महासंघांकडून कांदा खरेदी केली जात होती. मात्र आता कांदा खरेदीमध्ये घोटाळ्याचा संशय निर्माण झाल्यानंतर या सर्व खरेदी केंद्रांचं काम थांबवण्यात आलंय. आता दुसऱ्यांदा निविदा प्रक्रिया राबवून 21 नव्या महासंघांची कांदा खरेदीसाठी निवड केली जाणार आहे. या 21 नव्या महासंघांकडून कांदा खरेदी केली जाणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये NCCF कडून पुन्हा कांदा खरेदी सुरू केली जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, काय अधिकचे अपडेट्स?
NCCF कडून मे महिन्यापासून कांद्याची खरेदी सुरू करण्यात आलेली होती. साधारणपणे 2.5 लाख टन कांदा NCCFच्या माध्यमातून वेगवेगळ्या खरेदी केंद्रांवरून खरेदी करायला सुरुवात झालेली होती. मात्र सुरुवातीला शेतकऱ्यांनी फारसा प्रतिसाद दिलेला नव्हता आणि त्यानंतर NCCFच्या कांदा खरेदीमध्ये कोट्यावधींचा गैरव्यवहार होत असल्याचे आरोप शेतकऱ्यांकडून झालेले होते. या सगळ्या खरेदीमधला महाघोटाळा साम टीव्हीने देखील समोर आणलेला होता आणि त्यानंतर आता NCCFने ज्या खरेदी केंद्रांवर ही सगळी खरेदी सुरू होती अशी सर्व खरेदी केंद्र जी आहे ती बंद केलेली आहे आणि नव्याने पुन्हा एकदा निविदा प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात आलेली आहे. आणि या निविदा प्रक्रियेनुसार आता नव्या महासंघांना कांदा खरेदीचं काम दिलं जाणार आहे आणि त्यांच्याकडून मग नव्याने पुन्हा एकदा ही सगळी कांदा खरेदीची प्रक्रिया जी आहे ती सुरू केली जाणार आहे. खरेदीमध्ये पारदर्शकता यावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला असला तरी देखील आता नेमकं नव्याने पुन्हा एकदा कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर तरी ती पारदर्शक व्हावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळे आता येत्या काळामध्ये ही कांदा खरेदी कशा पद्धतीने होतीये हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या कांदा खरेदीला सुरुवात करण्यात येईल अशी माहिती NCCF कडून देण्यात आली आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.